देशामध्ये माननीय आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिरंगाबाबत जागृती होण्यासाठी हर घर तिरंगा ही मोहीम राबवत असताना आज चंदूर गावामध्ये विपरीत परिस्थिती बघण्यासाठी मिळाली. शासनाचं परिपत्रक असतानासुद्धा इथल्या तलाटे शेख मॅडम म्हणून आहेत आणि त्या मॅडमांना गेले काल 13 तारीख, आज 14 तारीख, दोन्ही दिवस इथं ध्वजारोहण झालेलं नाही. आणि त्यांना प्रश्न सरपंचांनी त्यांना कॉल करून विचारलं की ध्वजा आम्हाला तसले काय वरनं आदेश आला नाही आणि त्यामुळे आम्ही झेंडावंदन करू शकत नाही. त्या उद्धट प्रकारच्या बोलण्यानं हे बोलणं डायरेक्ट चंदूरगावच्या सरपंचांना त्यांचं हे बोलणं आहे. आणि हे जर असं असेल तर आम्ही सर्वजण चंदूर गावकरी त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं मी त्यांना सर शासनाला विनंती करतो की खरोखर असं जर देशाबद्दलचं प्रेम आणि ह्यांनी जर व्यवस्थित बोलणं आणि आता गैरहजर आहेत गेले 2 दिवसामध्ये थोडं पूर परिस्थिती गावात असताना तर गैरहजर आहेत, झेंडावंदन तर केलेलं नाही आणि पूर परिस्थिती असताना सुद्धा गैरहजर आहेत, त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही गावकऱ्याच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो.